नमस्कार मंडळी, मी अनिकेत जाधव तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. आषाढी एकादशी निमित्ताने आमच्या विरारची ट्रेन सात अठराची, तिच्यामध्ये आम्ही आमचं भजन मंडळ आहे ते आम्ही आषाढी एकादशी निमित्ताने तो सोहळा साजरा केला. त्याच्यामधले काही जे क्षण आहेत जे आम्ही भजन किंवा गजर जे गायले ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट नक्की करा कसे वाटले क गजर भजन. आणि आम्ही खूप वारकरी किंवा माऊलींनी खूप मजा केली, ते तुम्हीसुद्धा त्याचा आनंद घ्यावा असं मला वाटतं, म्हणून मी छोटीशी व्हिडिओ बनवलेली आहे. आवडल्यास लाईक करा आणि मित्रांनासुद्धा शेअर करा.
आषाढी कार्तिकी भक्तजन येती, संत गोळा होती पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती. चोखा म्हणे नाम घेता, चोखा म्हणे नाम घेता, चोखा म्हणे नाम घेता, भक्त होती दंग.
तुझा ध्यास तुझे आस लागे या मनाला. तुझा ध्यास तुझे आस लागे या मनाला, तुझा ध्यास तुझे आस लागे या मनाला. गोड नाम मुखे राहो आनंदी क्षणाला, गोड नाम मुखे राहो आनंदी क्षणाला.
गोड नाम मुखे राहो आनंदी क्षणाला, गोड नाम मुखे राहो आनंदी क्षणाला.
विठ्ठला विठ्ठला
युग युग आता उभा, रखुमाईच्या वल्लभा, युगे युगे अठ्ठावीस उभा, रखुमाईच्या वल्लभा.
ते भक्त भक्त रुंड मेळा, द्वारी नाचे भक्त भक्त रुंड मेळा, द्वारी नाचे भक्त भक्त रुंड मेळा.
आलो देवा तुझ्या दर्शनाला,
आलो देवा तुझ्या दर्शनाला, मंदिरात आलो देवा तुझ्या दर्शनाला.
पंढरीचा राणा सखा नारायण, पंढरीचा राणा सखा नारायण.
वेडला विमाना विठ्ठल सवाळा, वेडला विमाना विठ्ठल सवाळा,
वेडला विमाना विठ्ठल सवाळा, वेडला विमाना विठ्ठल सवाळा,
वेडला विमाना विठ्ठल सवाळा, मंदिरात आलो देवा तुझ्या दर्शनाला, मंदिरात आलो देवा तुझ्या दर्शनाला.
माझे जाता पंढरीला होई समाधान माझे, जाता पंढरीला उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला, उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला, उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला. होई समाधान माझे जाता पंढरीला,
होई समाधान माझे जाता पंढरीला, उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला, उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला, उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला.
होई समाधान माझे जाता पंढरीला, होई समाधान माझे जाता पंढरीला,
उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला, पांडुरंग राहिला, उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला.
तुळशीची माळ घातली गळा मी, तुळशीची माळ घातली गळा मी,
तुळशीची माळ घातली गळा मी, तुळशीची माळ घातली गळा मी.
तुझ्या नावाचा देवा लाविला टिळा मी, तुझ्या नावाचा देवा लाविला टिळा मी,
तुझ्या नावाचा देवा लाविला टिळा मी, तुझ्या नावाचा देवा लाविला टिळा मी.
झाले मन माझे, झाले मन माझे, एका रे वरीला, उभा विटेवरी
माझा पांडुरंग राहिला, उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला, उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला.
पडान मृदुंग वाजतो, टाळाची पडान मृदुंग वाजतो,
टाळाची पडान मृदुंग वाजतो, टाळाची पडान मृदुंग वाजतो.
देवाची या दारी भक्त क्षणभरी राहतो, देवाची या दारी भक्त क्षणभरी राहतो,
देवाची या दारी भक्त क्षणभर राहतो, देवाची या दारी भक्त क्षणभर राहतो.
भेंड्या पताका देवा, भेंड्या पताका देवा घेऊन हरीला,
उभा विटेवरी पांडुरंग राहिला, उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला, उभा विटेवरी माझा पांडुरंग राहिला. वरी जातो पंढरीला, सोन्याचा टाळविना खांद्यावरी जातो पंढरीला. सोन्याचा टाळविना खांद्यावरी जातो पंढरीला, सोन्याचा टाळविना खांद्यावरी जातो पंढरीला. वाटेत उभा पुंडलिक त्याच्या दर्शनाला, वाटेत उभा पुंडलिक त्याच्या दर्शनाला. सोन्याचा टाळविना खांद्यावरी जातो पंढरीला, सोन्याचा टाळविना खांद्यावरी जातो पंढरीला. घाबरत उभा विठ्ठल त्याच्या दर्शनाला, घाबरत उभा विठ्ठल त्याच्या दर्शनाला. सोन्याचा टाळविना खांद्यावरी जातो पंढरीला, सोन्याचा टाळविना खांद्यावरी जातो पंढरीला. घाबरत उभे रुक्मिणी तिच्या दर्शनाला, घाबरत उभे रुक्मिणी तिच्या दर्शनाला. सोन्याचा टाळविना खांद्यावरी जातो पंढरीला, सोन्याचा टाळविना खांद्यावरी जातो पंढरीला. टाळविना खांद्यावरी जातो पंढरीला, सोन्याचा टाळविना खांद्यावरी जातो पंढरीला. सोन्याचा टाळविना खांद्यावरी जातो पंढरीला, सोन्याचा टाळविना खांद्यावरी जातो पंढरीला. सोन्याचा टाळविना खांद्यावरी जातो पंढरीला, सोन्याचा टाळविना खांद्यावरी जातो पंढरीला. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. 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 ज्ञानराज माऊली तुकाराम.